अविष्कार पोलीस मित्र माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण संघटनेच्या महिला पदाधिकाऱ्यांची नवी नियुक्ती. छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक पाच ऑगस्ट रोजी अविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठान अंतर्गत कार्यरत संघटनेच्या महिला आघाडीच्या विविध पदावर नवनियुक्ती पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. सौ रोहिणी बालाजी खंदारे यांची मराठवाडा महिला अध्यक्ष, सौ छाया सीताराम शेजूळ यांची जिल्हा अध्यक्ष, सौ निर्मला सुदाम गायकवाड यांची जिल्हा संपर्क प्रमुख आणि सौ मीरा लक्ष्मण दुधाटे यांची जिल्हाध्यक्ष ग्रामीण म्हणून निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला संस्थापक अध्यक्ष मा अशोक वरकड पाटील, राष्ट्रीय उपाध्यक्ष कैलास पाटील गाडेकर, राष्ट्रीय सचिव योगेश पाटील निकम यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. नव्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र संस्थापक सचिव योगेश पाटील निकम यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांची नवनियुक्ती महिला पदाधिकाऱ्यांची पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.